जेष्ठ नागरिकांसाठी पेन्शनबाबत मोठी अपडेट, करा या दोन नियमांचे पालन. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतातील वृद्धांसाठी पेन्शन हा एक महत्त्वाचा आर्थिक आधार आहे. ही योजना त्यांच्या वयामुळे काम करू शकत नसलेल्यांसाठी तयार करण्यात आली आहे. अलीकडे सरकारने पेन्शन मिळवण्यासाठी दोन नवीन नियम लागू केले आहेत. या पेन्शनधारकांना या नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. लाभार्थींचे वय किमान साठ वर्षे असणे आवश्यक आहे. लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील असावा किंवा त्यांचे मासिक उत्पन्न चार हजारपेक्षा कमी असावे. लाभार्थी हा भारताचा नागरिक आणि राज्य केंद्रशासित प्रदेशाचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे, जिथून तो पेन्शनसाठी अर्ज करत आहे. लाभार्थी इतर कोणत्याही सरकारी पेन्शन योजनेचा लाभ घेत नसावा. नवीन पेन्शन नियम, दोन महत्त्वाचे बदल. अतिरिक्त पेन्शन. ऐंशी वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ पेन्शनची अतिरिक्त टक्केवारी दिली जाईल. ही अतिरिक्त रक्कम वयानुसार वाढेल. वन नेशन वन पेन्शन या नवीन नियमानुसार पेन्शनधारक आता कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन काढू शकतात. यापूर्वी पेन्शनधारकांना त्यांचे खाते असलेल्या बँकेच्या शाखेतूनच पेन्शन काढावी लागत होती.